महाराष्ट्र राज्य वनविभाग आपले स्वागत करीत आहे. E वाहतूक परवाना प्रणाली, एक नवीन सुरुवात. ठेवू नव्या युगाचा ध्यास, धरू नाविन्याची कास, टाकून जुन्याची कात, चालू प्रगतीची वाट. आज बँकांपासून शिक्षणापर्यंत प्रत्येक क्षेत्र डिजिटल माध्यमाचा वापर करीत आहे. ही बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र वन विभागानं वनोपजांच्या वाहतुकीकरता लागणारा परवाना ऑनलाईन माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी नवीन E वाहतूक प्रणाली विकसित केली आहे. सध्याच्या धावपळीच्या आणि प्रतिकूल काळात प्रत्येक वेळी परवाना मिळवण्यासाठी वन विभागाच्या कार्यालयात जाणं शक्य नसतं. म्हणूनच डिजिटलायझेशनद्वारे ही प्रक्रिया सर्वसामान्य जनतेसाठी अधिक सोपी आणि सोयीची व्हावी असा वन विभागाचा प्रयत्न आहे. ऑनलाईन ट्रान्झिट पास मिळवण्याची ही प्रक्रिया अतिशय सोपी असून काही आवश्यक माहिती भरल्यानंतर आपला ई पास प्राप्त करू शकता. यात सॉ मिल आणि खाजगी संस्थांना लॉग इनची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रणाली सॉ मिल लायसन्स प्रणालीशी तसंच मालकी वृक्षतोड प्रणालीशी संलग्न आहे. यातील सर्व बाबींची योग्य पूर्तता केल्यानंतर आपला ई पास आपण प्राप्त करू शकता. आपला ई ट्रान्झिट पास असा दिसेल. युनिक वाहतूक परवाना क्रमांक, QR code, प्रत्येक परवान्यावर असलेला या कोडमध्ये वापरकर्त्याची संपूर्ण माहिती समाविष्ट असेल. वाहतुकीचा मार्ग, वनोपजांचा प्रकार आणि स्रोत, वाहनाचा प्रकार, त्याची नोंदणी आणि वाहनाचा फोटो, वाहन चालकाचं नाव, संपर्क क्रमांक आणि वाहन चालक परवाना, अधिकृत सील आणि परवाना जारी करणाऱ्या अधिकाऱ्याची ई सही आणि शिक्का आणि वन विभागाचे अधिकृत जलचिन्ह. सहज आणि सुरक्षित परिवहनासाठी ई पास एक सुंदर आणि सुलभ पर्याय.